काही दिवसांपूर्वी गुंजाळवाडी येथे रात्रीचे ड्रोन फिरताना नागरिकांना आढळले व दोन दुचाकींची चोरीही झाली. या घटनेमुळे रात्री ड्रोन फिरते म्हणजे ड्रोनद्वारे चोर आपल्यावर लक्ष ठेवून आहेत अशा समजामुळे गावागावांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. आळेफाटा जवळील खापरवाडी येथे देखील दोन दिवसापासून रात्रीच्या वेळी ड्रोन फिरत असल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आले असून रात्रीच्या वेळी ड्रोन फिरणे हा नक्की काय प्रकार आहे याचा पोलिसांनी लवकरात लवकर तपास करावा अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. खापरवाडी येथील रहिवासी काय बोलतात ते पाहूया.
अ, मी दूध व्यवसाय धंदा करतो. अ, दोन तीन दिवस झाले आम्ही अ, जागीच असतो आम्ही सर्वजण, वाडीमधले पण सर्व पोरं स- सर्व.
कशासाठी?
ते ड्रोन फि फिरतात ना आमच्या तिथे वाडीमध्ये.
ड्रोन कधीपासून फिरतात?
हा, ते तीन दिवस झाले, दोन दिवस सलग येत होते.
हा.
त्याच्या अगोदर येत होते पण आम्ही हे नव्हते गेलो. पण त्या दिवशी आमच्या शेजारी तिथे एकदा रात्रीचे बा साडे अकरा वाजता खाली एक आमच्या तिथं मोठा एक खड्डा आहे, त्या खड्ड्याच्या तिथे उतरले होते. त्याच्यामुळं मग आम्ही तीन दिवस झाले जागेच
आणि तुम्ही चौकशी नाही केली का कशाबद्दल आहे, काय आहे?
केली, पण काही एवढं हे नाही, म्हणजे असं माहिती नाही भेटली.